जेवण झालं की लगेच बसायचं पण नाही, लगेच झोपायचं पण नाही. शतपावले करूया. कारण कारण सांगायचं नाहीत, शतपावले करायला चालू करूया. नवीन लोकांसाठी माहिती सांगतो. आपण दररोज हा शतपावलाचा व्हिडिओ बनवत असतो. याचे कारण म्हणजे आपण जर जेवण झालं की लगेच बसतो किंवा झोपतो, त्याच्यामुळे फॅट आपली स्टोअर होत असते आणि हे आपल्या लक्षात येत नाही. आणि जितक्या कमी हालचाली होणार तेवढं आपणाला फॅट, पोट आणि वजन वाढणारच आहे. आजचा व्हिडिओ आपण जिममधून केला. जिममध्ये भरपूर आवाज येत होता म्हणून मी तिथं काहीच बोललो नाही. म्हटलं पाठी बघून आपण व्हॉइस ओव्हर करायचा. पण लक्षात घ्या, तुम्ही व्यायामाला कोणतीही कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. शतपावली करताना मी तुमच्याबरोबर चालत असतो, तुम्ही संपूर्ण कुटुंबासोबत चाला, जेणेकरून तुम्ही तुमच्या कुटुंबाला पण वेळ द्याल आणि कुटुंब पण एकत्रित राहील. शतपावली करत असताना काळजी काय घ्यायची आहे की जास्त भरभर चालायची गरज नाही, जास्त पाय वरती घेऊन म्हणजे पोटाला ताण पडले एवढं पण काय करायची गरज नाही. आपण हा हलका हलका व्यायाम करतोय की जेणेकरून जे खाल्लंय ते आपण रात्रभर झोपणार आहे, ते फॅटमध्ये स्टोअर होऊ नये. फक्त तुम्ही वजन जर कमी करत असाल तर शंका न घेता कोणतंही घरातील असणारं अन्न जे घरात तयार करतो ते खाण्यास सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट लिमिटमध्ये खायची आहे. तुम्ही जर भात, भाकरी, चपाती खात असाल तर त्याच्यासोबत आपल्या घरातीलच प्रोटीनयुक्त भाजी, आमटी किंवा आपण जसं की कालवण जे काही ग्रामीण भागात म्हणतात ते आपण वापरू शकतो. पण त्याच्यामध्ये काय काय करू शकतो, समजा सकाळी आपण जेवण करायला लागलो, जेवणामध्ये आपण भाकरी घ्या किंवा चपाती घ्या, त्याच्यासोबत कडधान्याचे कोणतेही मूग, मटकी, चवळी, राजमा, मसूर, ज्या जे कडधान्य आहेत, ज्या डाळी आहेत त्याच्यापासून जे काही बनवता येतंय उसळ, वरण हे घ्या. आणि याच्यासोबत तुम्ही फायबरसाठी सॅलड घ्या, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर जे काही हिरव्या पालेभाज्या आहेत. हा असा बॅलन्स केला तर आपण सकाळी खाऊ शकतो. दुपारी काय करायचं आहे, दुपारी थोडा भात घ्या, चपाती घ्या किंवा भाकरी घ्या, त्याच्यासोबत अर्धी वाटी दही घ्या. तुम्ही जवस किंवा कारळ्याची चटणी बनवून ठेवा घरात, ती ताटाला सोबत लावा, सॅलड घ्या. ह्या जसं तुमचं ताट रंगीबेरंगी चांगलं वेगवेगळ्या मेनूने दिसेल, क्वांटिटी जास्त घ्यायची गरज नाही, मापात घ्या, पण वेगवेगळे त्याच्या प्रत्येकातील जे गुणधर्म आहेत ते बॉडीला न्यूट्रिशन मार्फत मिळू देत. आपण काय होतं, फक्त वेट लॉससाठी नुसतंच high protein high protein high protein पण घेणं चुकीचं आहे, कारण बॉडीला प्रत्येक गोष्टीची गरज असते. त्यासाठी प्रत्येक काही पदार्थ आपण तर खातच नाही की जे वजन वाढते म्हणतो. वजन असं वाढत नाही, म्हणजे जसं की केळ, केळाला सर्वांनी हे केलंय, केळं खाली की वजन वाढतात, भात, भातामुळे वजन वाढतंय, पोट सुटतंय. ह्याच्यासोबत बॅलन्स काय द्यायचा ते लक्षात आलं पाहिजे. केळामध्ये पण वेगळे न्यूट्रिशन आहेत, व्हिटॅमिन ए अ आहे, म्हणजे ह्या गोष्टी ज्या आपल्याकडे आहेत त्या लक्षात आल्या पाहिजेत.
त्याच्यामुळं कोणतंही कन्फ्यूज होत बसू नका. जेवणामध्ये सातत्य ठेवा, उपाशी बसू नका. सातत्य ठेवताना एकच लक्षात द्यायचं की प्रोटीन आणि फायबर त्याच्यामध्ये बॅलन्स पाहिजे. बाकी भात बंद करू नका, चपाती बंद करू नका, भाकरी बंद करू नका, याला प्रमाणात घ्या. रात्रीच्या जेवणात फक्त भात नाही घेतला तरी चालेल. रात्रीचं जेवण हलकं, प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त असावं. म्हणजे पोट रिकामं रात्रीचं असावं की जेणेकरून आपण रात्री झोपणार आहोत. आपण जर रात्रीचं हेवी जेवलो तर ते एक तर आपण झोपल्यामुळं सात आठ तास झोपणार आहे, धरून चला काही जरी झोप कमी जास्त असू शकते, तर त्यावेळेला आपलं ते फॅटमध्ये जाणार आहे, कारण हालचाली कमीत कमी होणार आहेत, कमीत कमी म्हणजे होणारच नाहीत. त्यामुळे रात्रीचं कार्बोहायड्रेट्स कमी प्रमाणात खायचं आहे. हा कार्बोहायड्रेट्स हा शब्द डोक्यात घेण्यापेक्षा जड अन्न लक्षात ठेवा. जड अन्न आणि जास्त कॅलरीचं अन्न कमी प्रमाणात घ्यायचं आपल्याला. तर रात्री जेवणामध्ये मूग, मटकी, चवळी यापैकी काहीतरी सॅलड घेऊ शकतो. नंतर तुम्ही चिकन, मासे, अंडी हे खाऊ शकता, त्याच्याबरोबर सॅलड, भाकरी खाऊ शकतो, त्याच्याबरोबर भात पण खाऊ शकतो बरं का, कारण चिकन आणि माशामध्ये भरपूर प्रोटीन असतं. तो बॅलन्स जरी भाताबरोबर केला तर चालतो. शक्यतो रात्रीचा भात टाळायचाच आहे आपणाला. लक्षात घ्या, तुम्ही जेवढ्या शंका घ्याल खाण्याच्या बाबतीत, व्यायामाच्या बाबतीत, तेवढं तुम्ही कन्फ्यूज होणार आहे आणि जे करायचं ते सोडून देऊन नको त्या गोष्टीकडे लक्ष, लक्ष देत बसेला. त्याच्यामुळं परफेक्शनच्या ऐवजी ॲक्शन महत्त्वाची आहे, आपल्याला ॲक्शन घ्यायची आहे. तसंच दिवसभरामध्ये तुम्हाला पाणी प्यायचं आहे, अंदाजे तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायचं आहे. आपलं वजन वीस किलो वजनाला अंदाजे म्हणतो, कमी जास्त असू शकतं, एक लिटर पाणी लागतं. आणि ओव्हरवेट असाल तर तीन साडेतीन लिटरपर्यंतच ठेवा. असं नाही की आठ नऊ किलो लिटर प्यायला पाहिजे, कारण काही जणांचं एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस किलोच्या पण पुढं वजन आहेत. पण वजनाला भिवू नका, तुम्ही फक्त सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर सगळं काही शक्य आहे. तुम्ही जर स्वतःला फक्त ठरवलं तर शंभर टक्के तुम्ही स्वतःला कमी करू शकताय, स्वतःचं वजन घटवू शकताय, स्वतः healthy राहू शकताय. फक्त जागा करायची वेळ आहे ते तुम्ही स्वतःलाच. अजिबात तुम्ही डोक्यात काही घेऊ नका, तुम्ही फक्त ॲक्शन घ्यायला सुरुवात करा. कोणतीही गोष्ट प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस म्हणजेच सातत्य, सातत्य, सातत्य ठेवा, शंभर टक्के रिझल्ट येतो. कारण ह्या जगात जे ज्या गोष्टीचा आपण प्रॅक्टिस करतो अशक्य काहीच नाही, काहीच अशक्य नाही. जर दुसरी व्यक्ती जर वजन कमी करू शकते तर आपणही कमी करू शकतो. दुसरी व्यक्ती जर वजन वाढवू शकते तर आपणही आपलं वजन वाढवू शकतो. जी व्यक् जो कोणताही काही जे या जगात जे घडतं जो दुसरा व्यक्ती करू शकतो तर ते आपणही करू शकतो. फक्त आपल्यातली जिद्द पेटवण्याची गरज आहे. तुम्ही फक्त एक पाऊल उचलून बघा.
आणि एक पाऊल उचलल्यानंतर एक दिवसात फक्त उचललं म्हणजे तुम्ही झालं असं नाही, त्याला एकदा सवयीमध्ये बदला. जसं की आपण रोज सकाळी उठल्यानंतर ब्रश, आंघोळ, जे काय आपलं जे रोजचं दैनंदिन जीवन असतं, ॲटोमॅटिक त्या सवय लागलेल्या आहेत. कारण त्याची सवय लागत गेल्यापासून ती सवय लागत जाते. तसं आहार आणि व्यायाम, हालचाली याची एकदा सवय लावून बघा, शंभर टक्के रिझल्ट येतोय. फक्त काय आहे की आळस करू नका, कारणं कारणं सांगू नका. व्यायामाला तर अजिबात कारणं सांगू नका. व्यायाम अशी गोष्ट आहे की त्याला काय खर्च करता येत नाही. काय खर्च म्हणजे तुम्ही म्हणणार मग gym, तुम्ही जिमला gym पण टाकलंय. मी जिमला या कुणालाच म्हणत नाही. ज्यांना यायचं त्यांनी माहोलमध्ये यायचं त्यांनी या. आत्ता हा पण शतपावलाचा म्हटलं का तुम्ही जिममधून करा, जिममध्ये जावा, नाही. तुम्ही तुमच्या घरात तुमच्या कुटुंबासोबत शतपावली करा, आहाराकडे लक्ष द्या, कुटुंबासोबत हा व्हिडिओ बघून तुम्ही करा म्हणतोय. ह्यानं फायदा काय होणार आहे, तुमच्या पण कुटुंबामध्ये लक्षात येईल की काय खायचं काय नाही खायचं, लाईफस्टाईल बदलायची असेल तर काय करायचं आहे. पण कारणं कारणं सांगायची नाहीत. आता ह्याच्याबरोबर तुम्ही जर सकाळी चांगला व्यायाम करत असाल, एक तास दीड तास, काही जण दोन तास पण करतात, मग हा व्यायाम झाल्यानंतर परत दिवसभर काही हालचाल करायची नाहीत का? नाही. दिवसभरमध्ये पण आपल्याला थोड्या थोड्या हालचाली करायच्या आहेत. त्या कशा आपण करणार की जसं की एक तास झालं की एक मिनिट, एक मिनिट नाही झालं पन्नास सेकंद, पन्नास सेकंद नाही झालं चाळीस सेकंद, चाळीस सेकंद पण नसेल तर तीस सेकंद तरी उठा, तीस सेकंद उठा, तीस सेकंद हालचाली करा, साध्या जंप करा, बरोबर बरोबर चाला, काही तीस सेकंद तरी हालचाल करू शकतो ना आपण. आणि तो जो इफेक्ट आहे तो इतका जबरदस्त इफेक्ट आहे की ते तुम्ही स्वतः अनुभवू शकता. कारण ज्या ठिकाणी तुम्ही थोडी ॲक्टिव्हिटी जरी केली तर त्या ठिकाणी तुमच्या कॅलरीज बर्न व्हायला चालू झाल्या. मग कॅलरीज बर्न होताना त्यावेळेस आपण काय खाल्लंय का नाही, मग ज्यावेळी आपल्या बॉडीमध्ये फॅट आहे त्या फॅटचा वापर कॅलरीज बर्न केल्यासाठी करण्यासाठी होतो. म्हणून दिवसभरामध्ये सातत्यानं थोड्या थोड्या हालचाली करा. मग काही जणांना वाटेल दिवसभर हाच कामधंदा करायचा का, काही संबंधच नाही. तुमची लाईफस्टाईल बदलली आहे. एक तीस सेकंद फोनवर किती वेळ आपण बघतो, reel किती वेळ बघतो, व्हिडिओ किती वेळ बघतो, याच्याकडे लक्ष दिलं तर ते व्हिडिओ बघत क्या मोबाईलवर बोलत बोलत पण ते हालचाली करू शकतो. <clears throat> फक्त कारणं देऊ नका, व्यायामाला सुरुवात करा. आणि आता बऱ्यापैकी आपलं एक वीस पंचवीस सेकंद व्हिडिओ राहिलेला आहे शतपावलांचा. तुम्ही असंच शंभर टक्के स्वतःला द्या, कुटुंबाला द्या. कुटुंबाला म्हणजे तुम्ही बघा एकत्रित जर व्यायाम करत असाल तुमच्याबरोबर तुमचं कुटुंबही healthy राहणार आहे.
त्यामुळं कारण कारण सांगू नका. तुम्ही तुमच्या कुटुंबातील खूप मोठं जग आहात प्रत्येकजण. त्यामुळं स्वतः स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःच्या कुटुंबाला वेळ द्या, स्वतःचं कुटुंब कसं healthy राहील याकडे लक्ष देऊया. तुम्ही फक्त एक पाऊल उचला. बाकीच्या नवीन नवीन ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत की जेणेकरून तुम्हाला कुठे खर्च लागणार नाही, त्या मी तुम्हाला दाखवायला तयार आहे. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला येणार आहे. फक्त कारणं देऊ नका. धन्यवाद.